पूजा खेडकर यांच्या पोस्टिंगवर सध्या प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. त्या मानसिक आजारी असताना त्या कोट्यातून IAS कसं होऊ शकतात असा सवाल केला जातोय. जेव्हा एखादा उमेदवार त्याच्या अर्जात अपंग असल्याचा उल्लेख करतो तेव्हा त्याचे व्हेरिफिकेशन तो इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्ट झाल्यानंतर केले जाते. व्हेरिफिकेशनसाठी UPSCकडून सरकारी रुग्णालयात निश्चित केलेल्या मेडिकल बोर्डात वेळ आणि तारीख दिली जाते. याच कालावधीत फिजिकल आणि हँडिकॅप उमेदवाराचे व्हेरिफिकेशन देखील होते. हे मेडिकल बोर्ड UPSCशी संबंधित असते. एखाद्या मानसिकरित्या आजारी व्यक्ती राखीव कोट्याच्या माध्यमातून IAS बनू शकतो का, असा सवाल केला जातोय. नक्की मुद्दा काय आहे हा आपण जाणून घेऊया. त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज तकने दिलेल्या रिपोर्टनुसार IPS आणि पोलीस सर्व्हिसमध्ये कोणीही पर्सन विथ डिझॅबिलिटी कॅन्डिडेट जाऊ शकत नाही. यासह IAS सर्व्हिसेससाठी देखील मेंटल फिटनेस खूप आवश्यक असते. तसेच पूजा खेडकर यांच्याबद्दल सांगायचं झाल्यास कोणताही उमेदवार 2 वर्षापर्यंत प्रोबेशनवर असतो आणि जर 2 वर्षात त्याचे मेडिकल व्हेरीफाय झाले नाही तर 2 वर्षानंतर त्यांना काढून टाकले जाते. जोपर्यंत कोटा अप्रूव्ह होत नाही तोपर्यंत पोस्टिंग कंडिशनल असते. प्रशिक्षणार्थी ias pooja khedkar यांच्या IAS होण्यासाठीचे अनेक कारनामे समोर आल्यानंतर आता त्यांच्या विरोधात कारवाईला सुरुवात झालेली दिसून येते. कारण पूजा खेडकर यांचा जिल्हा प्रशिक्षण कार्यक्रम स्थगित करण्याचे आदेश महाराष्ट्र शासनाने दिलेले आहेत. तर मसुरीतील लाल बहादूर शास्त्रीय प्रशासकीय अकादमीने त्यांना परत बोलावले आहे. या प्रशिक्षण संस्थेने दिलेल्या निर्देशानुसार महाराष्ट्र शासनाने ही कारवाई केली आहे. त्यामुळे पूजा खेडकर यांचा पाय आणखी खोलात गेल्याचं स्पष्ट दिसतंय. दुसरीकडे खेडकर कुटुंबीय पुण्याच्या बाणेरमधील बंगल्याला कुलूप लावून गेलेत, तर दुसरीकडे पूजा खेडकर यांची परतवारी सुरू झाल्याचं दिसून येते. आता याबाबत माजी सनदी अधिकारी अविनाश धर्माधिकारी यांनी भूमिका मांडली आहे. तसेच यापूर्वी 2 जणांची निवड रद्द झाल्याची माहिती त्यांनी दिली आहे. काय म्हणाले धर्माधिकारी आपण पाहूया. पूजा खेडकर यांच्या अपंग आणि दिव्यांग प्रमाणपत्राचे प्रकरण गंभीर आहे आणि या गांभीर्याने सरकार पुढचे पाऊल उचलत आहे. विशेष म्हणजे भारतीय प्रशासकीय सेवेत पूजा खेडकर अजून कायम झालेले नाहीत. त्यांचे अद्याप प्रशिक्षण सुरू आहे. त्यामुळे राज्य सरकारने जे पाऊल उचलले ते योग्य आहे, असे अविनाश धर्माधिकारी यांनी म्हटले. तसेच ते म्हणाले, या प्रकरणात कोणताही दबाव येऊ नये, दूध का दूध आणि पाणी का पाणी व्हायला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. केंद्र सरकार आणि लाल बहादूर शास्त्री अकादमी यांनी हा तपास एका प्रकरणासाठी न ठेवता इतरांनी सुद्धा कोणी नियमांचा गैरफायदा घेतला नाही ना हे देखील तपासून घेतलं पाहिजे. तसेच या प्रकरणी कठोरपणे तपास झाला नाही तर व्यवस्थेला तडा जाऊ शकतो. बोगस प्रमाणपत्रासंदर्भातील आरोप सिद्ध झाल्यास पूजा खेडकर यांच्यावर गंभीर कारवाई होऊ शकते. भारतीय प्रशासकीय सेवेत निवड रद्द झालेली याआधी 2 प्रकरणे होऊन गेलेली आहेत, अशी माहिती अविनाश धर्माधिकारी यांनी दिली आहे. पूजा खेडकरांना मसुरीत परत बोलवण्यात आले. त्यामुळे लाल बहादूर शास्त्री अकादमीमध्ये दाखल झाल्यानंतर पूजा खेडकर यांना विविध प्रश्न विचारले जातील, तसेच कागदपत्रे सादर करावे लागतील असे धर्माधिकारी यांनी सांगितले. तसेच जो कोणी खोटं प्रमाणपत्र देत असेल तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली पाहिजे असं धर्माधिकारी म्हणतात.
आता पूजा खेडकरांवर निलंबनाची कारवाई होऊ शकते असं धर्माधिकारी म्हणतात. IAS अधिकारी पूजा खेडकर यांना वाशिम येथील प्रशिक्षण तात्काळ थांबवण्यास सांगितलं असून त्यांना मसुरीत 23 जुलैपर्यंत बोलवण्यात आले. कारण पूजा खेडकर यांच्या दिव्यांग प्रमाणपत्रावरून तसेच त्यांच्या मातोश्री मनोरा खेडकर यांनी शेतकऱ्याला दाखवलेल्या पिस्तुलाच्या व्हिडिओमुळे हे प्रकरण गाजलं होतं. त्याचबरोबर त्यांची बेहिशोबी मालमत्तेची देखील चर्चा होत होती. अखेर त्यांचं जे प्रशिक्षण थांबवण्यात आलं असून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई होऊ शकते असं म्हटलं जात आहे. या प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया काय आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच व्हिडिओसाठी विषय असा या चॅनलला सबस्क्राईब करा.